अकोला जिल्ह्यात मागील काही दिवसांतील हलक्याशा पावसानंतर काही भागातील शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली आहे. मात्र अजूनही पुरेसा पाऊस न झाल्याने बहुतेक शेतकरी अद्याप वाटच पाहत आहेत. अकोला जिल्ह्यात जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हलकासा पाऊस झाल्यानंतर काही भागातील शेतकऱ्यांनी आपापल्या शेतात पेरणीची सुरुवात केली आहे. विशेषतः मध्यम व हलक्या जमिनीच्या पट्ट्यातील शेतकरी पावसाचा अंदाज घेऊन बी टाकू लागले आहेत. राजुरा, उमरखेड, बाळापूर आणि पातूर परिसरात शेतकऱ्यांनी Soyabean, मूग व उडीद या खरीपातील पिकांची पेरणी सुरू केली आहे. या ठिकाणी ट्रॅक्टरच्या आवाजात पुन्हा शेतजमीन जागवली जात आहे. या हंगामात यंदा चांगला नफा मिळेल या आशेवर शेतकरी मेहनतीने कामाला लागले आहेत. तथापि कृषी विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अद्याप पुरेसा आणि सातत्यपूर्ण पाऊस झालेला नसल्याने पेरणीस गती देताना काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पेरणी झाल्यानंतर जर पावसात खंड पडला तर उगवलेल्या पिकांची मोठी हानी होण्याची शक्यता असते. अशा स्थितीत कृषी विभागाने वेळोवेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन देण्याची आवश्यकता आहे. तसेच बी बियाणे व खतांची उपलब्धता तसेच सल्लागार सेवा ही वेळेवर मिळावी यासाठी प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी शेतकरी संघटनांकडून होत आहे.
आता दोन चार दिवस, सात दिवस लेट झाला समजा पाऊस. तर आमचं असं म्हणणं आहे की बा मिरगात पेरणी झाली की उत्पादन भरपूर होते. हा नियमित पावसामुळे कुठं पडतो कुठं पडत नाही.
सध्याच्या.
बियाण्यांची काय साहेब, कृषी केंद्राला आपण जे व्हेरायटी मागावं ते देत नाही आणि अनमध्ये देऊन देतात. अनमध्ये जर म्हटलं तर मग देऊन देतात बा. परिस्थिती सगळं बियाणे गव्हर्मेंट सांगते बा बियाण्याचा साठा भरपूर आहे, जे पाहिजे ते व्हेरायट्या भेटत नाही. सध्या अजित पाचची मागणी आहे. आता एकशे पंचावन्नची होती तर एकशे पंचावन्न त्यांना आता देत नाहीत, नाहीच म्हणतात स्टॉक डायरेक्ट.